सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषद यांच्या वतीनं यावर्षी पश्चिम महाराष्ट्रातील भव्य दिव्य श्री रामनवमी उत्सव सोहळा साजरा होणार आहे. या निमित्तानं विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रम आणि भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती संभाजी साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषद यांच्या वतीनं रामनवमी निमित्त सोळा आणि सतरा एप्रिल अशा दोन दिवशी सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याबद्दलची माहिती संभाजी साळुंखे यांनी दिली. सकल हिंदू समाजतर्फे उत्सव कमिटीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. पहिल्या दिवशी Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौकामध्ये प्रभू श्रीरामांची भव्य मूर्ती उभारली जाईल. यावेळी गोरगरिबांना अन्नदान करण्यात येईल. तर निसर्गमित्र, जीवरक्षक, पशुवैद्यकीय क्षेत्रात संवेदनशीलरित्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात येईल. तर रात्री सोंगी भजन सादर होईल. सतरा एप्रिल रोजी सकाळी प्रभू श्री रामचंद्रांची विधिवत पूजा होईल. संध्याकाळी चार वाजता भव्य शोभायात्रा काढली जाईल. तर हुतात्मा गार्डन जवळच्या झोपडपट्टीतील सुशीला माने या सत्याहत्तर वर्षाच्या निराधार महिलेला समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडून घर बांधून दिलं जाईल असं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला मयूर कुलकर्णी, सौरभ निकम, विशाल पाटील, प्रशांत कागले, अवधूत भाटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.